म्हणजे शाळेपासून मी ज्ञानाचा भुका होतो, विज्ञानाचा कधीच नव्हतो. विज्ञानातले माझे मार्क पाहता मला आज का उभा केला इथे असा अनेकांना प्रश्न पडेल. मला खरंच प्रश्न पडायचा मला शाळेमध्ये असताना, तुम्हालाही अनेकांना पडला असेल, काय करायचं काय त्या रसायनशास्त्राचं, त्या भौतिकशास्त्राचं, इथूनच पुढे जात नाही, बाकी कुठचे शोध लावणार आम्ही. पण हे विज्ञान शास्त्र ही इतकी मोठी गोष्ट आहे की आपल्या कल्पनेच्या बाहेरच्या जगात आहेत. ते जे काही निर्माण करतात ते आपल्या फक्त समोर येतं, हातामध्ये येतं, पण ते कसं येतं हे काहीच कोणाला पत्ता लागत नाही. एक तर कुठच्याही प्रकारचा विज्ञान शोध हा एक तर इच्छेने लागतो किंवा गरजेने लागतो. आपल्याकडे म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी आहे. अशा अनेक गरजांमधनं अनेक शोध लागले, अनेक इच्छांमधनं अनेक शोध लागले. पक्षी उडतोय, मला का नाही उडतायत, मग त्या सगळ्या गोष्टींमधनं मग विमानाचे शोध लागले, अनेक गोष्टींचे शोध लागले. मला आज तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की या शास्त्रज्ञांचा आदर कशा प्रकारे आपण राखणं गरजेचं आहे. या शास्त्रज्ञांमध्ये जगभरातले शास्त्रज्ञ, या लोकांनी जे निर्माण करून ठेवलंय याची आपल्याला कल्पना नाहीये. सहज आपल्या आजूबाजूला जर समजा नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल शोध म्हणजे काय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.